सम्राट चंद्रगुप्त मौर्यानं स्थापन केलेलं मौर्य साम्राज्य भारतीय उपमहाद्वीपाचं सर्वात मोठं साम्राज्य म्हणून समोर आलं होतं. चंद्रगुप्त मौर्याचा नातू सम्राट बिंदुसार आणि दासी सुभद्रांगींचा मुलगा अशोकानं आपल्या शंभर भावंडांचा जीव घेऊन मौर्य साम्राज्याचं सम्राटपद मिळवलं होतं. पण फक्त भारतीय उपमहाद्वीपाच्या सर्वात मोठ्या साम्राज्याचा सम्राट होण्याइतकी छोटी महत्वाकांक्षा अशोकाची नव्हती. त्याला जगज्जेता व्हायचं होतं. त्यासाठी त्याने युद्धात रक्ताचे पाट व्हायला सुरुवात केली. शेकडो लढाया लढल्या, पूर्ण भारतासह श्रीलंकेवर प्रभाव निर्माण केला. पण एक युद्ध आणि अशोक सम्राटानं बौद्ध धर्म स्वीकारला. पण त्या युद्धात नेमकं असं काय झालं की रक्ताचे पाट वाहणाऱ्या अशोकाला शांतीचा संदेश देणारा बुद्ध धर्म स्वीकारावा वाटला? चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मी सुमित तौर आणि तुम्ही बघताय maharashtrabhumi. इसवी सन पूर्व तीनशे चार मौर्य सम्राट बिंदुसार आणि दासी सुभद्रांगी यांना अशोक नावाचा पुत्र झाला. बिंदुसारने अशोकाला स्वीकारलं खरं, पण दासी पुत्र असल्यामुळे अशोकाचं जीवन फार संघर्षात गेलं. त्याला आपल्या इतर भावंडांसोबत राहण्याचा अधिकार नव्हता किंवा ते त्याला आपल्यासोबत राहू देत नव्हते. पण अशोक मोठा धाडसी आणि पराक्रमी होता. त्याच्या वडिलांना देखील त्याचं धाडस आणि पराक्रमाचं मोठं नवल वाटायचं. बिंदुसारानंतर मौर्यांचा सम्राट कोण होणार हा प्रश्न उपस्थित झाला आणि मौर्यांच्या वारसांमध्ये संघर्षाला सुरुवात झाली. असं म्हणतात की अशोकाने आपल्या शंभर भावंडांचा जीव घेऊन इसवी सन पूर्व दोनशे एकोणसत्तर साली मौर्य साम्राज्याचं तख्त मिळवलं. अर्थात शंभर भावंडांचा जीव घेतला की नाही याबद्दलचे कुठलेही ऐतिहासिक पुरावे आत्तापर्यंत सापडलेले नाहीयेत. हे फक्त मागच्या पिढीतून पुढच्या पिढीकडे चालत आलेली एक दंतकथा आहे. त्याशिवाय अशोकाबद्दल आणखी एक आख्यायिका म्हणून सांगितली जाते, ती म्हणजे जोपर्यंत अशोकाच्या तलवारीला रक्त लागत नव्हतं तोपर्यंत अशोकाला झोप लागत नव्हती. अशोकाने आपल्या राज्याभिषेकाच्या आठ वर्षानंतरच आपल्या साम्राज्याचा विस्तार श्रीलंकेपर्यंत केला होता. इजिप्तच्या सीमेपासून ते दक्षिण भारताच्या कावेरी नदीपर्यंत सम्राट अशोकाचं थेट शासन होतं. तर कावेरी पलीकडे असलेला चोला, चालुक्य आणि पांड्या हे तीन राज्य अशोकाच्या नियंत्रणात होते. तर श्रीलंकेवर देखील अशोकाचं वर्चस्व होतं. पण सगळा भारतीय महाद्वीप अशोकाच्या नियंत्रणात असला तरी एक राज्य असं होतं की जे अशोकाच्या विस्तारवादी नीतीला वारंवार विरोध करत होतं, आणि ते राज्य म्हणजे कलिंग, ज्याला वर्तमानात आपण ओडिसा म्हणतो. अशोकाने दोन वेळा कलिंगवर स्वारी देखील केली होती, मात्र अशोकाला यश मिळत नव्हतं. त्यात कलिंगचा राजा आनंद पद्मयान देखील मौर्य साम्राज्याला खिंडार पाडण्यासाठी डाव आखत होता. मौर्य साम्राज्याचा आर्थिक कणा म्हणजे तिथला व्यापार. त्यावेळी मौर्य साम्राज्य विदेशात व्यापार करायचं. मौर्य साम्राज्याचा सगळा व्यापार हा पश्चिम बंगालच्या ताम्रलिप्त बंदरावरून चालायचा. पण कलिंगची सेना त्याच बंदरावर वारंवार आक्रमण करत असे, मौर्यांचं मोठं नुकसान करत होती. तसंच जे व्यापारी जहाज ताम्रलिप्त बंदरावरून जायचे त्यांच्यावर देखील भर समुद्रात कलिंग सेनेकडून आक्रमण केलं जायचं. त्यामुळे सम्राट अशोक कलिंगचा राजा आनंद पद्मन्यांवर मोठा चिडून होता.
कोणत्याही परिस्थितीत कलिंग जिंकायचंच अशी भूमिका अशोकाने घेतली होती. त्याशिवाय कलिंगच्या जंगलामध्ये जे हत्ती होते तशा प्रकारचे हत्ती हे युद्धात मोठ्या प्रमाणात कामी येतील ही बाब अशोक जाणून होता. त्यामुळे देखील कलिंगमध्ये अशोकाची रुची मोठी होती. पुढे इसवी सन पूर्व दोनशे एकसष्ट मध्ये कलिंग जिंकायचा असा निर्धार करून चार लाखांच्या सैन्यांसोबत अशोकाने कलिंगवर चाल केली. दीड वर्ष चाललेल्या या युद्धात अशोकाने अक्षरशः रक्ताचे पाट वाहिले. अशोकाने इतका रणसंहार केला की कलिंगमध्ये फक्त मृतदेह दिसत होते. शेवटी अशोकाने कलिंग जिंकलं. जिंकल्यानंतर तो घोड्यावर बसून आसपास पाहू लागला. लहान लेकरं, महिला, त्यांच्या रडण्याचे आवाज त्याला येत होते. कोणाचा पिता युद्धात मरण पावला होता, कोणाचा पती. हे दृश्य पाहिल्यानंतर अशोकाचं मन पाझरलं. कलिंग जिंकण्याची आपली महत्वाकांक्षा आपल्याला किती क्रूर करून बसली हे त्याला कळलं. पूर्वी त्यांनी केलेल्या युद्धामुळे लोक त्याला चंड अशोक म्हणजेच राक्षस अशोक म्हणायचे. पण अशोकाला कधीही त्या गोष्टीचं वाईट वाटलं नव्हतं. पण जेव्हा कलिंगच्या युद्धात त्यांनी स्वतः नरसंहार पाहिला तेव्हा त्याचं हृदय वेदनेनं भरून गेलं. अशोक लगोलग पाटलीपुत्रात परतला. काही दिवस तर तो आपल्या खोलीच्या बाहेर देखील आला नाही. त्यामुळे एके दिवशी त्याची पत्नी राणी कारुवाकीने त्याला खोलीच्या बाहेर न येण्याचं कारण विचारलं. त्यावर त्यांनी कलिंगच्या नरसंहारामुळे आपल्याला किती वेदना होत आहेत हे सांगितलं. कारुवाकीला अशोकाला असं वेदनेत पाहायला गेलं नाही. तिने अशोकाला या युद्धानंतर परत युद्ध न करण्याचा सल्ला दिला. पण अशोक युद्ध करणार नाही तर करणार काय? त्याला युद्ध सोडणं शक्य नव्हतं. अशात अशोकाचा पुतण्या निग्रोधने त्याला बौद्ध धर्म स्वीकारण्याचं सांगितलं. त्यानंतर अशोकने बौद्ध धर्म स्वीकारला. त्यानं भगवान गौतम बुद्धांच्या दिलेल्या शांतीच्या मार्गावर चालण्याचा निर्णय घेतला. सम्राट अशोकाला जसं जसं बुद्ध समजायला लागले तसं तसं त्याने हिंसेपासून स्वतःला पूर्णपणे वेगळं करून घेतलं. अशोक बौद्ध धर्मापासून इतका प्रभावित झाला होता की त्याने भगवान गौतम बुद्धांचे चौऱ्याऐंशी हजार स्तूप उभारल्याची लिखित नोंद बौद्ध साहित्यात सापडते. शिवाय अशोकानं आपला मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा हिला श्रीलंकेत बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी पाठवलं होतं. बौद्ध धर्म स्वीकार केल्यानंतर अशोकाचे शिलालेख, स्तंभलेख सांगतात की तो किती कुशल आणि कल्याणकारी शासक होता. आता त्याच्या शिलालेखांवर बोलण्यासारखं देखील भरपूर आहे, पण त्यासाठी स्वतंत्र व्हिडिओ करू. तुर्तास इथेच थांबू. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. तसंच इतर व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.